आहे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची. लाडक्या बहिणींनो, आता स्वतःहून लाभ सोडा असं आवाहनच राज्य सरकार करणार आहे. केंद्र सरकारनं ऐपत असलेल्या गॅस सिलेंडर ग्राहकांना स्वतःहून अनुदान न घेण्याचं आवाहन केलं होतं आणि त्याच धर्तीवरती आता राज्यातल्या लाडक्या बहिणींना आवाहन करण्यात येणार आहे. जिल्हा पातळीवरती गाव वगळण्याची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तसंच जिल्हा पातळीवरती नाव वगळण्याची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तसंच अपात्र ठरत असलेल्या लाभार्थ्यांना स्वतःहून लाभ सोडण्यासाठी आता सरकारकडून आवाहन सुद्धा केलं जाणार आहे. बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची. लाडक्या बहिणींनो, आता स्वतःहून लाभ सोडा असं आवाहनच राज्य सरकार करणार आहे. केंद्र सरकारनं ऐपत असलेल्या गॅस सिलेंडर ग्राहकांना स्वतःहून अनुदान न घेण्याचं आवाहन केलं होतं आणि त्याच धर्तीवरती आता राज्यातल्या लाडक्या बहिणींना आवाहन करण्यात येणार आहे. जिल्हा पातळीवरती गाव वगळण्याची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तसंच जिल्हा पातळीवरती नाव वगळण्याची सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. तसंच अपात्र ठरत असलेल्या लाभार्थ्यांना स्वतःहून लाभ सोडण्यासाठी आता सरकारकडून आवाहन सुद्धा केलं जाणार आहे.